प्रवाशांच्या सुट्ट्या पैशांचा त्रास वाचावा यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन विभागामार्फत जानेवारी महिन्यापासून माझी टीएमटी ॲप्लिकेशन सुरू करण्यात आलं आहे. या ॲप्लिकेशनचा वापर ६३,८४० प्रवाशांनी केला असून या ॲप्लिकेशनद्वारे दररोज 5 ते 6 हजार प्रवासी तिकीट काढत आहेत. यामुळे टीएमटीचे ॲप्लिकेशन प्रवाशांच्या पसंतीस पडत असल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर तिकिटांच्या सुट्ट्या पैशांवरून प्रवासी आणि वाहकांमध्ये होणारे वाद टळत आहेत. ठाणे शहरातील विविध भागामध्ये परिवहन सेवेच्या बसगाड्या प्रवासी वाहतूक करतात. या गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. सुट्ट्या पैशांच्या कारणावरून अनेकदा प्रवासी आणि वाहकांमध्ये वाद होत आहेत. वाहकांकडे सुटे पैसे उपलब्ध नसल्यामुळे त्यांना उर्वरित पैसे प्रवाशांना देताना अनेक अडचणी येत आहेत. सुटे पैसे नसल्यामुळे काही वेळेस प्रवाशांचा बस थांबा आला तरी वाहकाला उर्वरित पैसे देणे शक्य होत नाही. त्यावरून प्रवासी आणि वाहकांमध्ये वाद होतोय. यामुळेच तिकिटासाठी सुटे पैसे द्या अशी सूचना वाहकांकडून बसमधील प्रवाशांना वारंवार सूचना केली जाते. अनेकदा प्रवाशांकडे सुटे पैसे उपलब्ध नसतात. त्यामुळे वाहक आणि प्रवाशांमध्ये अनेकदा खटके उडताना दिसतात. यावर पर्याय म्हणून डिजिटल तिकीट सुविधा उपलब्ध करावी अशी मागणी प्रवाशांकडून केली जात होती. या मागणीनुसार ठाणे महापालिका परिवहन विभागामार्फत जानेवारीपासून माझी टीएमटी ॲप्लिकेशन सुरू करण्यात आलं आहे. या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे प्रवाशांना UPIवरून डिजिटल तिकीट काढता येत आहे. त्यामुळे प्रवाशांचा वाहकांसोबत सुटे पैसे देण्यावरून होणारा वाद सध्या तरी टळत आहे. जानेवारी ते जून या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये ६३,८४० प्रवासी ॲप्लिकेशनची वापर केल्याची माहिती समोर आली आहे. तसेच या ॲप्लिकेशनवरून दिवसाला 5 ते 6 हजार प्रवासी तिकीट काढत असल्याची माहिती परिवहन सेवेचे व्यवस्थापक भालचंद्र बेहेरे यांनी दिली आहे.